हॅलो, नमस्ते. कसे आहात? छान ना? मी पण मस्त आहे. आता आपण खूप प्रेमळ महत्त्वाचं टॉपिकवर बोलत आहोत. आज लग्नगाठ. आता लग्न म्हणजे मी म्हटलं दोन कुटुंब एकत्र येतात, फक्त नवरा बायको नव्हे, दोन्ही कुटुंब. त्यामुळे हे एक अगदी आनंदमय गोष्ट आहे. खूप सगळ्यांना आनंद असतो, आपण सेलिब्रेट करतो, म्हणून marriage सेलिब्रेशन म्हणतो. आता ही लग्नगाठ आपण फुलवायला शिकायला पाहिजे, टिकवायला शिकायला पाहिजे. हे का म्हणजे हल्ली बघा, आता काल माझी मैत्रीण आली होती, ती म्हणाली गेल्या वर्षी मी 7 लग्नांना गेले, त्यातली 4 लग्न तुटलीत, म्हणजे नवरा बायको वेगळे झालेत. हे बघा किती सिरियस टॉपिक आहे, असं होता कामा नये. त्यामुळे आपण हे टिकवायच्यासाठी, फुलवायच्यासाठी काय करायला पाहिजे? आता पहिली गोष्ट म्हणजे हल्ली लग्न करताना मुलगा मुलगी दोघंही काही छोटी नसतात. हल्ली सहसा 25चे पुढेच असतात, का म्हणजे शिक्षण नोकरी होऊन लग्न होईपर्यंत तेवढे दिवस जातात. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, मेच्युर्ड आहेत दोघंही, चांगली मेच्युरिटी आहे. त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टींसाठी भांडून वेगळं होणं हे काही योग्य आहे का? तुम्ही लग्न करायच्या आधी पूर्णपणे विचार करा, हवे एवढे दिवस घ्या, एकमेकांना भेटा, एकमेकांचं ओपिनियन्स घ्या, स्वतःचं जमेल का, आपण एकमेकांना समजून घेऊ का, हे आपण समजून घ्यायला पाहिजे. आणि कित्येक ठिकाणी आता ते माझी मैत्रीण काल म्हणत होती, म्हटलं ना 4 लग्न तुटली, 7 लग्नांना गेले होते एका वर्षात, म्हणाली त्यातली 4 लग्न तुटलेले आहेत. हे तुटलेल्या लग्नात ही काही नवरा बायको स्वतंत्र नोकरी करण्याचे ठिकाणी होते, म्हणजे तिथे कोणी सासरचे सासू नणंद आणि कोणी होते असं नाहीये, त्यांचं ते दोघंच राहत होते. दोघंच राहताना सुद्धा जमलेलं नाही. त्यामुळे हे कशासाठी लग्न तुटली, त्याचे 2 लग्न का तुटली, तिना जरासा मागोवा काढला, एकात मुलाचं काहीतरी अफेअर होतं हे मुलीला कळलं. आता खरा अफेअर होतं का नुसती मैत्री होती, बाहेर आता नोकरी करताना मैत्री पण असू शकते. आणि एकात मुलीचं अफेअर होतं कोणाबरोबर, तर ती फोन करायची, इवन घरात सुद्धा चपात्या करताना सुद्धा असा मोबाईल कानापाशी ठेवायची आणि बोलत हे करायचं, आणि नको तर तिनं बोलताना त्यांना पकडलं, त्याच्यामुळे झालं. आणि दोन्हीचं काही तिला कळलं नाही कशासाठी म्हणून. म्हणजे त्यांचं ती दोघंच होती, तिथे कोणीही बाकी नव्हतं, जॉईंट फॅमिली नव्हती, काही नव्हती. त्यांचं ती दोघंच असताना सुद्धा त्यांना एकत्र राहायला जमलं नाही. हे खूप काय. आणि हे बघा, डायव्होर्स होणं म्हणजे हे फक्त नवरा बायकोलाच दुःखकारक नाही हो, दोन्ही फॅमिलीसांना पण, मुलाचे फॅमिलीला पण मुलीचे फॅमिलीला पण, त्यांना पण ह्या गोष्टीचं खूप दुःख होते. त्यामुळे हे काही फक्त त्यांचे पुरतंच असं नाही आहे. म्हणून मला म्हणायचं आहे, हल्लीचे मुला मुलींना लग्न करताना पूर्ण विचारपूर्वक करा. पाहिजे ते ब्लॅक अँड व्हाईटमध्ये लिहा, तुम्हाला काय काही एक्सपेक्टेशन्स आहेत, काय काही हवे, आणि दोघंही एकत्र बसा, व्यवस्थित डिस्कस करा आणि जमत असलं तरच पुढे जावा. आणि एक गोष्ट मी तुम्हाला सांगते, लाईफमध्ये ॲडजस्टमेंट हे करावंच लागते. अहो, आपण आपल्या आईबाबांशी नाही भांडत? तुमची भांडणं होत असतील की आधी आईवडिलांबरोबर पण, म्हणून काही आईवडिलांशी भांडण लगेच वेगळं होता का तुम्ही? नाही, तेवढे पुरतं असते. इथे पण तसंच व्हायला पाहिजे. जसं तुम्ही आई वडिलांशी छोट्या छोट्या गोष्टींसाठी मतभेद, भांडण म्हणत नाही मी, मतभेद म्हणेन, मतभेद होतात तरी आपण काही लगेच सोडून जात नाही, वेगळं होत नाही. मग इथे एवढं का असं होते, हा जरासा विचार करा ना. त्यामुळे हल्ली का नाही लग्न म्हणजे एक मोठी गोष्ट झालेली आहे. इवन मुलाचे आईवडिलांना असू देत, मुलीचे आईवडिलांना असू देत, त्याच्यासाठी हल्ली तिराईक ओळखीचं असलं तरी जमवायला सांगायचे भानगडीत पडत नाही. ते म्हणतात असू देत, हल्ली कसं वधूवर सूचक मंडळ आहेत, त्यांचं ते बघू देत, त्यांचं ते करू देत. का आपण सांगितलं की आपण वाईट होतो, त्यांचं जमलं नाही, ते वेगळे झाले की लगेच हां ते सांगितलं अमुक झाला म्हणून कारणाशिवाय दोष येतो आपल्यावर. म्हणून हल्ली कोणी सुचवायला पण जात नाही. एवढंच का, माझे मैत्रिणींना एक लग्न ठरवलं होतं. ती पुण्याला असतीये हल्ली. तिथे जवळचे त्यांना पत्रिका आली होती, अमुक अमुक तिथे मुलगी राहते, तुम्ही ओळखता का? ती मुलगी पण मिरजेतली होती, त्यामुळे तसं ती म्हणाली मी ओळखत नाही, पण माझी मैत्रीण त्याच बिल्डिंगमध्ये राहतीये जिथे ती मुलगी राहत होती. मग तिनं तिच्या मैत्रिणीला विचारलं, मैत्रीण म्हणाली चांगली आहे मुलगी. मग तर लग्न झालं. लग्न झालं की 3 महिने वेगळे झाले, भांडणं झाली, त्यांचं जमेना. मग ही भेटली की माझी मैत्रीण, अहो तुम्ही असं का सांगितलं, तो आधी आम्हाला बोलला नाही तुम्ही अमुक तमुक. अहो काय माहीत. तसं ती म्हणते आजही तिची मैत्रीण म्हणते मुलगी चांगलीच आहे, सगळ्यांशी व्यवस्थित बोलते. म्हणजे बाकी सगळ्यांशी पटणं आणि नवरा बायकोंशी पटणं हे वेगळं आहे. तिचं बाकी सगळ्यांशी पटते, बिल्डिंगमधले लोकांशी ती आरामशीर आहे, आईवडिलांशी, पण नवरा बायकोचं पटलं नाही म्हणजे नवरा बायकोचं पटलं नाही म्हणजे ही गोष्ट आधी बाकीच्यांना कळते असं नाही. बघायला ती मुलगी चांगलीच आहे, आजही ती चांगली आहे मुलगी, नो डाऊट. पण काय झालेलं आहे ते दोघांचं एकमेकांशी जमलं नाही. मग झालं, डायव्होर्स झाला. कितीतरी लाख ते लग्न केल्यासाठी मुलीला दिले, दोघंही सपरेट झाले. मला काय हे म्हणायचं म्हणजे तुम्ही लग्न करायचे आधी व्यवस्थित समजून घ्या एकमेकांना. का म्हणजे it is a must. पूर्वीच्या काळी काय व्हायचं, मुली जास्त शिकलेल्या नव्हत्या, स्वतःच्या पायावर उभ्या नव्हत्या, त्यामुळे त्या जास्त ॲडजस्ट करायच्या. आता तसं नाही, आता त्या पण नॅचरली ना ती पण म्हणणारच आहे, तुझ्यासारखंच मी बाहेर जाते, मी कमवून आणते, त्यामुळे घरातलं काही मीच करायला पाहिजे असं नाही, तूही मला मदत करायला पाहिजे. आणि बरोबर आहे, तिचं काही चुकत नाही आहे, ती तुमच्यासारखंच बाहेर जातीये, कमवते, त्यामुळे तुम्ही दोघंच असाल तरी घरी आल्यावर घरातली काही कामं करताना नवऱ्यानं पण बायकोला मदत करायला पाहिजे. पूर्वी आपल्या संस्कृतीत काय होतं, घरातली कामं म्हणजे सगळी बायकांची, तेव्हा बायका घरातच असायच्या, हे समजून घ्या. तर का होतं म्हणजे पुरुष बाहेर जाऊन मिळवून आणायचे, तर शेतीवाडी असेल, नोकरी असेल, बिझनेस असेल, काही असेल, मग बायका घरातलं बघायच्या. त्यामुळे तेव्हा पुरुषांना काही काम पडायचं नाही, का म्हणजे कामाची विभागणीच झालेली होती. आत्ता तसं नाही आहे. आता तुमचे बरोबरीनं तुमची बायको पण बाहेर जाऊन मिळवतीये, ती पण दिवसभर बाहेर राबतीये, मग घरात आल्यावर घरातलं सगळं तिनं करावं हे कसं चालेल? हे नाही चालणार. त्यामुळे घरात आल्यावर नवऱ्यानं पण तिला बरोबरीनं मदत करायला पाहिजे, एकमेकांना समजून घ्यायला पाहिजे आणि आपण केलेलं लग्न आपण छानपैकी टिकवायला पाहिजे, तर फुलवायला पाहिजे आणि सगळ्यांना त्यातनं आनंद मिळायला पाहिजे. अच्छा, have a good day.